मित्राला वाचवायला गेला आणि स्वतःच जीव गमावून बसला. डोक्यात वीट घालून तरुणाला संपवलं. पुढे काय घडलं ते पहा. तरुणाच्या डोक्यामध्ये वीट घालून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना लातूरमध्ये घडली आहे. मित्राचं भांडण सोडवायला गेलेल्या तरुणाचीच हत्या करण्यात आली आहे. बेदम मारहाण करत तरुणाच्या डोक्यामध्ये वीट घालण्यात आली होती. गंभीर जखमी झालेल्या तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी लातूर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला ताब्यात घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार लातूर शहरातील पद्मानगर परिसरात ही घटना घडली होती. मित्राचं भांडण सोडवण्यासाठी तू का आलास असं म्हणत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. तरुणानं घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी आरोपीनं त्याच्या डोक्यात वीट फेकून मारली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शंतनू काळदाते असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे.